वादग्रस्त विधानं करणारे, विधिमंडळात कामकाज सुरू असताना मोबाईलवर रमी खेळणारे कृषीमंत्री manikrao kokate यांचं खातं अखेर काल रात्री उशिरा बदलण्यात आलं. आपलं क्रीडा कौशल्य भर सभागृहात अधिवेशन सुरू असताना दाखवणाऱ्या कोकाटेंकडे आता क्रीडा विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. क्रीडा मंत्रालयाची धुरा आधी dattamama bharne यांच्याकडे होती. आता त्यांच्याकडे कृषी मंत्रालयाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. कोकाट्यांचं कृषी खातं dattamama bharne यांच्याकडं कसं गेलं याची स्टोरी अतिशय रंजक आहे. काय आहे ती स्टोरी ते सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, त्याचं झालं असं की राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी झाली. त्या बैठकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कोकाटे यांना यापुढं कोणतीही चूक न करण्याच्या अटीवर अभय दिल्याचं चित्र होतं. यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळ्याच मंत्र्यांची शाळा घेतली. सरकारची प्रतिमा डागाळेल असं कोणतंही विधान केल्यास थेट नारळ देऊ असा इशाराच फडणवीस यांनी दिला होता. पण गुरुवारी अचानक वेगवान घडामोडी सुरू झाल्या. manikrao kokateंकडून सुरू असलेल्या वादग्रस्त विधानांमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झाला. छावा संघटनेनं कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. मराठा समाजाची नाराजी येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महागात पडू शकते असा साक्षात्कार उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांना झाला. त्यासाठी पक्षानं जनमानसाचा कानोसा घेतला. शेतकरी वर्ग, मराठा समाजापाठोपाठ पक्ष संघटनेतूनही कोकाट्यांचं खातं बदलण्यासाठी दबाव वाढला. पक्षाच्या नेत्यांना जवळपास सगळ्याच ठिकाणी कोकाटेंबद्दल असलेल्या नाराजीचा सामना करावा लागला. त्यामुळेच कोकाटेंना समज देऊन सोडण्यात यावं हा विचारच बदलण्यात आला. कोकाटे यांच्याकडं असलेलं कृषी मंत्रालय काढून त्यांच्याकडे अन्य खात्याची जबाबदारी देण्याचा निर्णय झाला. मदत आणि पुनर्वसन मंत्री असलेल्या मकरंदआबा पाटलांना कृषी मंत्रालयाची जबाबदारी द्यावी असा आग्रह होता, पण मकरंद आबांनी त्याला नम्रपणे नकार दिला. त्यामुळे अखेर कृषी मंत्री पद dattamama bharne यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला. मकरंद आबाचा नकार दत्तामामांच्या पथ्यावर पडला. मकरंद पाटील सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते आहेत. त्यांचे बंधू नितीन पाटील राज्यसभेचे सदस्य आहेत.
कृषीच्या तुलनेत मदत आणि पुनर्वसन खातं तसं कमी महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे मकरंद आबांनी कृषी विभागाची सूत्र हाती घ्यावी यासाठी पक्ष नेतृत्व आग्रही होतं. पण आबांनी त्यास नकार दिला आणि मदत आणि पुनर्वसन खातं मी समजून घेतलं आहे, त्यामुळे आता माझ्याकडे हेच खातं ठेवा असं आबांनी अजित पवारांना सांगितलं. यानंतर dattamama bharne यांचा पर्याय पुढं आला. आबाच्या नकारांमुळे भरणे यांना लॉटरी लागली. क्रीडा आणि युवक कल्याण खातं दिल्यावर भरणे काहीसे नाराज झाले होते. त्यांनी अनेक दिवस मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारलेला नव्हता, त्यामुळे त्यांच्या नाराजीची बरीच चर्चा झाली. पण आता कोकाटेंनी निर्माण केलेले वाद, त्यामुळे त्यांची झालेली उचलबांगडी, आबांनी कृषी मंत्रालय स्वीकारण्यास दिलेला नकार, या सगळ्या गोष्टी किंवा या घटनाक्रमांमुळे दत्तामामा कृषी मंत्री झाले. तर मित्रांनो, दत्तामामा कृषी मंत्री कसे झाले त्याची ही होती इनसाइड स्टोरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.